For another, for the other, I <laughs>

ताई ताँगा, ताँगा, ताँगा। एक, एक सर सबसे पहले तो हम यही बताना चाहेंगे कि आज हमारे इस भव्य टाउनशिप आनंदन के अंदर नारायणी माता का मंदिर बन रहा है तो ये हम सभी के लिए सबसे पहले तो मंदिर के लिए जिसने सबसे ज्यादा मेहनत करी और मंदिर जिनके लीडरशिप में बन रहा है हमारे भाई हमारे मित्र रवि पाटिल जी और हमारी गर्व की बात है कि हमारी टाउनशिप आनंदन के अंदर ये मंदिर बन रहा है तो मैं तो इतना ही कहना चाहूंगा कि आज आनंदन के अंदर एक हजार फ्लैट है और उसके अंदर चार हजार लोग रहने वाले तो चार हजार लोग रोज सुबह नारायणी माता का दर्शन करके अपना दिन चालू करेंगे इससे ज्यादा खुशी की बात हमारे लिए कोई नहीं हो सकती है और मैं मानता हूं कि कहीं की माता का आशीर्वाद है देखो मंदिर हम लोग कभी बना नहीं सकते आप ये मान के चलिएगा अगर कोई भी इंसान बोलता है कि ये मंदिर मैंने बनाया ये मंदिर मैंने बनाया मंदिर आप नहीं बनाते महाराज माता जी और भगवान अपना मंदिर खुद बनाते तो कहीं कहीं नारायण माता का आशीर्वाद है कि यह मंदिर बना और हम सब लोगों को यह मौका मिला कि हमारे थ्रू ये मंदिर बने तो उसके लिए नारायण माता के चरणों में छत बंधन लोगों के दुआ के लिए क्या प्रार्थना मांगेंगे मांगें। सर हम यही प्रार्थना मांगेंगे कि आज नारायणी माता के इस मंदिर में नारायणी माता देने वाली माता मान जाती है देखो आप सभी को बताया नारायणी माता के बारे में कहते हैं तो उनके मंदिर में जो मांगते हैं वो सारी इच्छा पूरी होती है तो मैं चाहूंगा कि सबसे पहले तो जो भी यहाँ पर एक लोग एक फ्लैट में ले रहने वाले हैं उनको सबसे पहले शांति मिले सदबुद्धि मिले लक्ष्मी मिले और सत सरस्वती मिले इन सब चीजों के अंदर इंसान को सब मिल जाता है और तीन चीजें जो हर इंसान को चाहिए वो है शक्ति बुद्धि और विवेक तो मैं नारायण माता से बोलूंगा नारायण माता से आग्रह करूंगा कि नारायण माता हर इंसान को शक्ति दे बुद्धि दे और विवेक दे ताकि उसका जीवन सफल हो पाए देखा जाए तो नगरी में सर सबसे पहले तो मैं कहना चाहूंगा ये तलोजा नगरी नहीं है ये खारगर का अपर खारगर एरिया है

जरूर इस मंदिर के उत्सव मध्ये पधारे नारायण माता का दर्शन नारायण काझाली देवी ही पूर्वीपासूनच आमच्या शेतावर होती आम्ही तिची पूजा वर्षानुवर्ष म्हणजे माझे आई वड वडील आजोबा पंजोबा करत होते पण ही देवी अशी शेतात असायची ज्यावेळेला इथे भात शेती होत होती त्यावेळेला आम्ही तिचं दर्शन घ्यायचं किंवा भात शेती करायच्या अगोदर तिला तिची पूजा करून तिला काही मान सन्मान द्यायचा असो तो देत असो स्थलांतराने इथे प्रोजेक्ट आल्यानंतर ज्यावेळेला ही जागा मी प्रोजेक्टसाठी दिली त्यावेळेला मनात निश्चय केला की आपण ह्या देवीचा मंदिर बांधू आणि त्याच संकल्पना पूर्ण झालेली आहे तर काय सांगाल या मंदिराच्या दर्शनासाठी ह्या मंदिराच्या देवीच्या दर्शनासाठी आसपासच्या एरियातले पूर्ण भाविक मंडळी माझे मित्रमंडळी माझे नातेवाईक तसे राजकीय क्षेत्रातील व्यक्तिमत्व बाराम पाटील साहेब असतील किंवा हरेश केनी असतील नगरसेवक ज्ञानेश्वर पाटील असतील देवेंद्र मडवे असतील तसे माझे ऑफिसचे पूर्ण स्टाफ तसेच टुडे ग्लोबल होमचे सर्व सर्व भद्रेश भाई तसेच त्यांचे चित्र भाऊ भावेश शहा हे सुद्धा इथे येऊन त्यांनी दर्शन घेतलेले आहेत शिवाय माझ्या माझ्या मित्रमंडळींनी सुद्धा दर्शन माझ्या नातेवाईकांनी सुद्धा इथे येऊन दर्शन घेतलेलं आहे देवीकडे काय प्रार्थना करता देवी करताय देवीकडे प्रार्थना करण्यासारखं असं म्हणजे देवीने मला काय ठेवलंच नाही खरं तर तिची कृपा आहे म्हणूनच मी हे करू शकलो श्री नारायण खाजळे देवीची प्राण प्रतिष्ठा झालेली आहे आपल्या मार्फत हे भक्तीभाव वेळोवेळी पाहायला मिळाला आहे पण आता ही भक्तिभाव येथील आजूबाजूच्या रहिवाशांना आनंद कप कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या रहिवाशांना लाभ वर्षानं वर्ष मिळत राहणार काय भावना काय आनंद व्यक्त करा मला असं खूप छान वाटते कारण की माझ्या पप्पा म्हणजे आम्ही इमॅजिन नव्हतं हो केलं असं का आम्ही मंदिर बांधू शकतो कारण की जेव्हा मी छोटी होती तेव्हापासून ही देवी इथे आहे आणि घर पण बांधतात खूप जण घर पण बांधतात पण मला असं चांगलं वाटते माझ्या पप्पानी मंदिर बांधितलं बांधलं आणि पूर्ण सोसायटी मध्ये पण खूप आनंदाचं वातावरण आहे कारण की हे मंदिर झालं आणि त्यांना रोज दर्शन पण घेता येईल त्याच्याबद्दल मला खूप छान मी हेच बोलते कि त्या चांग, चांगल्यापणी दर्शन घ्या आणि आमची देवी आम्हाला तशी मदत करते तशी तुम्हाला पण नक्कीच करेल आणि रोज देवीची सेवा करा आणि आम्ही पण करत राहू धन्यवाद